Sangli जिल्ह्यात आज पाचवी आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा 33,000पेक्षाही जादा विद्यार्थ्यांनी केली नावनोंदणी. सांगली जिल्ह्यामध्ये आज रविवारी दिनांक 22 रोजी पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक इयत्ता आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी प्रशासनाने नियोजन पूर्ण केले आहे. या ठिकाणी ही परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासन सध्या सज्ज झालेले आहे. इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जिल्ह्यातील 22,090 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. या विद्यार्थ्यांची 130 केंद्रावर व्यवस्था करण्यात आलेली आहे. या केंद्रासाठी 130 केंद्र संचालक, 8 उपकेंद्र संचालक, 1092 पर्यवेक्षक आणि 278 शिपाई अशी जय्यत तयारी केलेली आहे. तर इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी 11,115 विद्यार्थी बसणार असून त्यांच्यासाठी 79 केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. या केंद्रावर 79 केंद्र संचालक, 3 उपकेंद्र संचालक, 558 पर्यवेक्षक आणि 150 शिपाई या ठिकाणी कार्यरत राहणार आहेत. त्यामुळे एकूण 2298 कर्मचारी परीक्षा कामकाजात सहभागी होणार आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षार्थी सर्वांगीण नियोजन पूर्ण करण्यात आले आहे. रविवारी होणाऱ्या या परीक्षेसाठी भाषा, गणित, तृतीय भाषा तसेच बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचे पेपर घेतले जाणार असल्याचे जिल्हा परिषदेतून सांगण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.